नमस्कार, कसे आहात सगळे? मग कसा गेला सर्वांचा यावर्षीचा गणेशोत्सव? मला माहीत आहे अजूनही काही भाविकांच्या डोळ्यांत बाप्पांच्या जाण्याने पाणी असेलच, पण त्या पाणावलेल्या डोळ्यांमागे कुठेतरी आस देखील असते की आपले बाप्पा नक्की पुढच्या वर्षी लवकरच आपल्यात येतील. पुढच्या वर्षी देखील आपल्या हातून त्यांची अशीच सेवा घडो हीच प्रार्थना करतो आणि आजच्या भागाची सुरुवात करतो, ज्याचं नाव आहे पुस्तकालय प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत प्रबोधनकार ठाकरे लिखित आणि शुभम साहित्य प्रकाशित पुस्तक वत्कृत्व कला आणि साधना या पुस्तकाबद्दल. वक्तृत्व म्हटलं की आपण लगेच नाक मुरडतो आणि या विषयाला वळसा देऊन पुढे निघून जाण्याचा प्रयत्न करतो. पण तुम्ही चुकूनही अशी चूक करू नका आणि आजचा भाग स्किप करून पुढे जाऊ नका. भाग शेवटपर्यंत नक्की पहा. मला माहीत आहे या विषयात जास्त कुणाला आवडच नसते मुळात. मला देखील कधीच नव्हती. अहो, आमच्या शाळेत तर मी सर्व स्पर्धेत भाग घ्यायचो, पण वक्तृत्व स्पर्धा म्हटली तर मी त्यापासून दोन हात लांबच असायचो. मीच काय तर शाळेतली बाकीची मुलंसुद्धा लांब असायची. मग शेवटी शिक्षकच शाळेतील हुशार विद्यार्थ्यांना ह्या स्पर्धेत भाग घेण्यासाठी बळजबरी करायचे. आमच्या वर्गातून दरवर्षी एकच मुलगा ह्या स्पर्धेत भाग घ्यायचा आणि पहिला देखील तोच यायचा, <laughs> कारण दुसरा कोणीच भाग घेत नसे. अहो, मी काय तुम्हाला माझ्या गोष्टी सांगत बसलोय, पण काय करणार, हा विषयच तसा आहे. पण जेव्हा माझ्यासमोर हे पुस्तक आलं तेव्हा मी देखील हाच विचार केला की आपण दुसरं एखादं पुस्तक वाचूया. पण मग माझ्याच लहानपणीच्या ह्या गोष्टी आठवल्या आणि मी म्हटलं एकदा पाहू तरी की नक्की काय आहे ह्यात, आणि कुतूहलाने वाचनाला सुरुवात केली. पण जेव्हा हे पुस्तक वाचून पूर्ण झालं तेव्हा माझा माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता की आपण लहानपणापासून ह्या विषयाला इतकं का टाळत होतो. वक्तृत्व जो शब्द बोलायला देखील जड जातो, त्या शब्दामागे इतक्या गंमती दडलेल्या असतील ह्याचा कधी विचार देखील केला नव्हता. मग मात्र ठरवलं की हे पुस्तक तुमच्यासोबत देखील शेअर करायचं. वक्तृत्व की वक्तृत्व या विषयाची सुरुवातच इथून होते. मी बऱ्याच जणांना याबद्दल विचारलं, नव्वद टक्के लोक वक्तृत्वच म्हणतात, पण खरं तर ते वक्तृत्व आहे. पण ह्यात लोकांचा देखील काय दोष म्हणा. आपल्या शालेय शिक्षण पद्धतीमधून आणि रोजच्या व्यावहारिक जीवनातून आपण ह्या विषयाला अशा प्रकारे काढून टाकलं आहे की आता त्याचा उपयोग आपल्याला अगदी खालच्या दर्जाचा वाटतो आणि त्यात भरीसभर इंग्रजी शिक्षण आहेच, त्याबद्दल तर आता इथे न बोललेलंच बरं. सगळ्यात आधी मी तुम्हाला वक्तृत्व म्हणजे काय हे थोडक्यात सांगतो. वक्तृत्व म्हणजेच आपल्या बोलण्याची पद्धत, भाषा, सादरीकरण, विषयाची मांडणी, आपल्या बोलण्यातल्या लखबी, आवाजाची क्षमता या सर्वांचं एकत्रीकरण म्हणजेच वक्तृत्व.
मला एक सांगा, आपण जेव्हा कोणत्या नवीन ठिकाणी जातो, नवीन माणसांना भेटतो, तेव्हा आपण कधीकधी खूप घाबरलेलो असतो, कारण आपल्याला त्या माणसांवर आपली एक वेगळी छाप सोडायची असते. तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं काय असतं? किंवा तुम्ही एखाद्या मोठ्या कंपनीमध्ये एका मोठ्या हुद्द्याच्या नोकरीसाठी इंटरव्ह्यूला गेलेले आहात. तुमच्याकडे फक्त दहा मिनिटं आहेत आणि ह्या दहा मिनिटात तुम्हाला समोर बसलेल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर आपली छाप पाडायची आहे. अशा वेळी तुम्ही काय कराल? तुम्ही चांगले इस्त्री केलेले कपडे घालाल, पायातले बूट अगदी पॉलिश करून स्वच्छ करून घालाल, सुगंधित अत्तर लावाल, ताठरतेने वागाल, हसमुख आणि प्रसन्न चेहऱ्याने सगळ्यांना सामोरे जाल. पण हे सर्व करणारे तर तुमच्यासारखे आणखी सुद्धा तिथे काही जण असतील. अशा वेळी मात्र तुमचा आत्मविश्वास कमी होण्याची शक्यता असते. आता ही सगळी झाली तुमची बाह्यरूपे, पण तुमचं मन किती साफ आहे, तुमची बुद्धी किती तल्लख आहे, तुमचे विचार किती उच्च आहेत हे तुम्ही कसं पटवून द्याल? त्यासाठी एकच मार्ग आपल्या सर्वांजवळ आहे आणि ते म्हणजे आपलं बोलणं, आपली वाणी, आपली भाषा, आपले उच्चार, आपली बोलण्याची पद्धत, आपल्या बोलण्यातलं गांभीर्य, या सगळ्यांतूनच तुमचं अंतर्मन समोरच्या व्यक्तीच्या नजरेसमोर उभं राहतं आणि या सगळ्यालाच तर वक्तृत्व म्हणतात. आता तुम्हाला देखील पटलं असेल की चांगलं वक्तृत्व आपल्या यशस्वी आयुष्यासाठी किती महत्त्वाचं आहे ते. अहो, जी गोष्ट आपल्याला शाळेत फुकट शिकण्यासाठी मिळत होती तीच गोष्ट आता आपण पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटच्या नावाखाली विकत घेऊन शिकत आहोत. ह्या पुस्तकात एकूण चौदा भाग आहेत. वक्तृत्वाच्या अ आ ई पासून ते क्ष ज्ञ पर्यंत प्रबोधनकार ठाकरेंनी आपल्याला ह्या पुस्तकात सगळं सांगितलेलं आहे. पहिलाच मुद्दा त्यांनी वक्तृत्व म्हणजे नक्की शास्त्र आहे की ती एक कला आहे हे स्पष्ट केलं आहे. त्यानंतर वक्तृत्व साधण्यासाठी, बोलण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा असतो तो म्हणजे तुमचा आवाज. तुमचा आवाज इतका कर्कश नको की ऐकणाऱ्याला त्याचा कंटाळा येईल आणि इतका सुमधुरही नको की ऐकणारं तुमच्या आवाजात गुंतून जाईल आणि तुमच्या बोलण्याकडे आणि विषयाकडे त्याचं भानच राहणार नाही. त्यासाठीच प्रबोधनकार ठाकरेंनी आवाजाचे महत्त्व पटवून दिले आहे आणि आपल्या शरीराप्रमाणे आवाजाचे आरोग्य कसे राखायचे हे देखील या पुस्तकात सांगितलेलं आहे. बोलताना कुठल्या वाक्यांमध्ये आरोह आणि अवरोहांचा वापर करायचा, बोलताना विराम कुठे घ्यायचा हे देखील सांगितलं आहे. तुमच्या बघण्यात देखील अशी लोकं असतील की ज्यांना तुटक तुटक किंवा थांबून थांबून बोलण्याची सवय असते. त्यांचं बोलणं ऐकायलाही आपल्याला आवडत नाही आणि ते नक्की काय बोलत आहेत हे देखील आपल्याला नीटसं कळत नाही. कधीकधी तर मध्येच थांबून मग पुढचं वाक्य बोलण्यामुळे वाक्याचा अर्थ बदलतो, अर्थाचा अनर्थ होतो. त्यामुळे बोलताना कुठे थांबायचं हे देखील महत्त्वाचं आहे.
याचं जर का तुम्हाला जिवंत उदाहरण पाहायचं असेल तर आत्ताच्या राजकारण्यांची भाषणं जाऊन ऐका. वाचन आणि पाठांतर बऱ्याच जणांची ह्यात गल्लत होते. ते वाचन आणि पाठांतर ह्या दोन्ही गोष्टी एकच समजतात, पण ह्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. कटाक्ष म्हणजे शब्दाघात. तुमच्या बोलण्याआधीच तुमची नजर समोरच्या व्यक्तीच्या नजरेला भिडली पाहिजे, त्यातूनच त्याला सारं काही समजलं पाहिजे. कारण आपण बोलताना फक्त तोंडातूनच बोलत नाही, तर डोळ्यांतून, नाकातून, चेहऱ्यावर असलेल्या प्रत्येक अवयवातून आपण बोलत असतो. आता हेच बघा ना, जेव्हा आपण रागात बोलतो तेव्हा आपल्या नाकपुड्या आपोआप फुगतात. आपण जरा भावनिक किंवा हळवे होऊन बोलत असतो तेव्हा आपले डोळे बारीक होऊन पाणावलेले असतात. चकित होऊन बोलत असतो तेव्हा डोळे आपोआप मोठे झालेले असतात. हसून किंवा लाजत बोलत असतो तेव्हा आपले गाल लाल होऊन वर आलेले असतात. हा मुद्दा देखील त्यांनी अगदी उत्तम प्रकारे मांडला आहे आणि त्याची उदाहरणे देखील या पुस्तकात त्यांनी आपल्याला दिलेली आहे. त्यानंतर शब्दांची ताकद आणि शब्दयोजना म्हणजेच शब्द मांडण्याची पद्धत कशी असली पाहिजे हे देखील त्यांनी ह्या पुस्तकात आपल्याला पटवून दिलं आहे, ते देखील अगदी उदाहरणासहित. आत्मविश्वास आणि व्यक्तिमत्व हे सुद्धा खूप महत्त्वाचे असतात. आपण जे बोलतो ते आत्मविश्वासाने बोललं पाहिजे, त्यावर आधी आपला विश्वास असला पाहिजे. अगदी स्पष्ट बोलता आपल्याला आलं पाहिजे. आपला मुद्दा जरी चुकीचा असला तरी ते इतकं स्पष्ट आणि त्यात आत्मविश्वास इतका हवा की ऐकणाऱ्याला तो खराच वाटला पाहिजे. यांसारखेच आणखी बरेच विषय प्रबोधनकार ठाकरेंनी आपल्याला ह्या पुस्तकातून सांगितले आहेत, पण सगळेच मुद्दे मी इथे सांगण्यात काही अर्थ नाही, कारण ते सांगून तुमची वाचनातली गंमत मी घालवणार नाही. पण खरंच जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल, स्वतःला एका मोठ्या हुद्द्यावर पाहायचं असेल, राजकारणात उतरून ह्या समाजाचं नेतृत्व करायचं असेल तर हे पुस्तक नक्की वाचा. राजकारणात उतरणाऱ्या नवतरुणांनी तर नक्कीच वाचा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या भाषणाची आणि बोलण्याची योग्य मांडणी करता येईल, लोकांना मार्ग दाखवण्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला तुमचं करिअर अभिनय क्षेत्रात करायचं असेल तर हे पुस्तक तुम्हाला वाचणं अतिशय अतिशय गरजेचं आहे. कारण अभिनेत्याला सर्वात महत्त्वाची गरज असते ते म्हणजे वक्तव्याची. अभिनय आणि वक्तव्य हे दोन अविभाज्य घटक आहेत असंच म्हणा. आणि ह्या पुस्तकात अगदी व्यवस्थित तुमची भाषा, बोलण्याची पद्धत सगळं कसं सुधरवायचं हे अगदी व्यवस्थित मांडलं आहे.
हे तुम्हाला कोणत्याही नाट्यगृहात, अभिनय कार्यशाळेत किंवा अन्य कोणत्याही ठिकाणी तुम्हाला कोणी सांगणार नाही, कारण मुळात त्यांच्याकडे इतका वेळही नसतो. हे मी माझ्या स्वअनुभवावरून तुम्हाला सांगतोय. त्यामुळे जर तुम्ही अभिनय क्षेत्रात उतरला आहात तर हे पुस्तक आत्ताच्या आत्ता मागवा. त्यासाठी फार काही करायचं नाही. खाली डिस्क्रिप्शनमध्ये या पुस्तकाची लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक घर बसल्या आमच्या पुस्तकालयामधून मागवू शकता. शिवाय आमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर मेसेज करून देखील हे पुस्तक मागवू शकता. या पुस्तकाचे लेखक म्हणजेच प्रबोधनकार ठाकरे यांच्याबद्दल तर सर्वांनाच माहीत आहे, आणि जर माहीत नसेल तर आमच्या साहित्य कार्ट ह्या कार्यक्रमात आम्ही त्यांची संपूर्ण माहिती दिलेली आहे. तो भागही आमच्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक तुम्हाला इथे आय बटनवर किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये देखील मिळून जाईल. आता तुम्ही इथपर्यंत आला आहातच तर न विसरता आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हो, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून जास्तीत जास्त हा भाग शेअर करा. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.